हाय गाईस, चहा नाश्ता वगैरे झाला सगळं. घरात बसून बसून कंटाळा आलाय, तर चाललोय मित्राच्या गावी, जरा फेरफटका मारून येतो. तर भेटूया आपण डायरेक्ट आपल्या गाडीवर.
A few moments later.
चला आता निघतोय कावळ्याला जायला. घरातून निघालोय. हा बघ, हा ब्रेक बघ ना, मधला ब्रेक कसा वाजतोय. मधला असा सीन आहे ब्रेकचा. होय होय, लाईट गेले ना. रोड बघा आमच्याकडे, गावचा रोड बघा भाई. गाडी कुठून टाकायची मोठा प्रश्न पडतो हा. माझ्या ब्रेकचा इश्यू आहे काहीतरी, तर ABS sensor गेलाय त्याचा. आणि ह्या आमच्या मामाच्या बकऱ्या. मामा आमचा कुठं आहे? ते म्हणतो बघ कुठं गेलं. काय बोलता मग? चाललोय जरा कावळ्याला जाऊन येतोय. हां
आले ते.
नाही, त्याची मम्मी पप्पा आहेत ना, त्यांना भेटून येतो. त्याच्या मम्मी पप्पांना भेटून येतोय. इथे कॅमेरा रेकॉर्डिंग चालू आहे, काय बोलायचं बोलून घ्या. हां चला येतो तो, चला. पूर्ण रस्ता उकरून ठेवलाय भाई. आणि आपण आता डबल सीट आहोत, डबल सीट. आणि मागे बसला भाई मामाचा मुलगा प्रणय खैरे. आणि आम्ही अशा प्रकारे पूर्ण रस्त्याची वाट लावून टाकली आहे. आता माहीत नाही हा रस्ता बनेल कधी. हा बोलत होता, प्रणय बोलत होता की पुढे जाऊन तो एकदमच खराब करून टाकला आहे. आता बघूया कुठे खराब झालं जास्त. ए जायचं कुठून? अरे बापरे, खतरनाक काम केलंय बन्या. अरे वरून कोण आलं तर गेलं. आणि हे बघा इथे फरशी बांधतात, त्याच्या नादामध्ये हे हा इकडे पूर्ण धुरळा धुरळा करून टाकलाय. हे बघा आता कसं काय व्हायचं काय माहिती. हे पावसाळ्यापर्यंत झालं पाहिजे बरोबर, नाहीतर गावाला येणाऱ्या सगळ्या गाड्या बंद होणार. खतरनाक रोड झालेत. जेव्हा पूर्ण हे काम बनणार तेव्हा तर एक नंबर वाढणार रस्ता आमचा. पण माहीत नाही कधी बनेल हा. मला तर वाटत नाही भाई कधी बनेल. बापरे, पण काय आहे हा धुरला आहे का काय आहे? खतरनाक बाबा. पाठचं चाक पूर्ण स्ट्रगल करतंय पूर्ण गाडी. बाबा एक टायमाला काय रोड होता आपला हा, आणि आता बघ.
आणि हे आहे गुजरकोंड, आमच्या गावातील लास्ट वाडी गुजरकोंड. आणि इथून 200 ते 300 मीटरवर आमच्या गावची सीमा खतम संपते. आणि हा फाटा आमच्या शिवाचा लास्ट आहे, इथून दुसरीकडे शिव चालू होते. आणि इकडे गेलो तर मंडणगड, तेरडी, मंडणगड, अतकोल, सेनाळे इकडून. आणि इकडे हा शॉर्टकट आहे कावळ्या साईडला जायला, कावळे, रेवतळ, लाटवण. आता शॉर्टकट बघूया आपण कसा आहे तो. बघू शकता भाई कुठून गाडी टाकायची. एकतर मला खूप भीती वाटते बाबा खड्याबिड्यांची. बाप रे, हा शॉर्टकट महागात पडणार जर पडलो तर. हा, आणि इकडे थोडं चांगला आहे रस्ता. आणि मेन कसरत तर हा रस्ता आहे भाई. <laughs> असं पण चढेल काय, चढेल काय, चढवल्याशिवाय राहणार आहे मी. आग लागली, धुरला धुरला धुरला, बस धुरलाय भाई रस्त्याला असं. आणि आपण चढलो त्या धुरलातून भाई. पूर्ण जंगलातून असा रोड आहे. आता हा वनवा गेला, इकडे पूर्ण जाळून टाकलंय, त्याच्यामुळे ह्याचं असं काय असं दिसत नाही चांगलं. पण जेव्हा पावसाच्या टायमामधून हे बघणार ना तर एक असं निसर्ग कसा खुलून येतो ना, ह्याचं एक ताजं उदाहरण इकडे मिळेल. आणि एक नंबर व्ह्यू वाटतो जेव्हा इकडे पावसाचं पाणी असतं, पावसाचं पूर्ण बघा समोरून गाडी येते, आता पूर्ण वाट लागून जाणार आहे. भाऊ थांबलेला आहेत तर आपण निघूयात. बापरे, पूर्ण धूळ धूळ. Thank you दादा थांबल्याबद्दल. आता धुळीतून आम्हाला खरं नव्हतं. आणि हा शॉर्टकट आहे, त्याच्यामुळे हा पूर्ण बनलेला नाही, फक्त लोकांनी येण्या जाण्यासाठी आपलं बनवून ठेवलं आहे. ह्या गावाचं नाव कोंड मालुसरे. आणि हे आमच्याकडे एक तरवा भाजण्याचा प्रकार आहे. ह्याच्यामध्ये शेण, पाळा पाचोळे आणि लाकडं आपले झाडाचे एक तोडले ना, दिसतं ना, हे पूर्ण झाड खात हे केले साफ करून त्याच्यामध्ये ते पाळा पाचोळा टाकून शेणाचं खत टाकून नैसर्गिक पद्धतीने एक खत देण्याचा प्रकार केला जातो त्याच्यामध्ये. शायद कोंड मालुसरेचंच किंवा कोंड मालुसरे गावातली दुसरी वाडी असू शकते. तर त्याचं गाव आता नाव काय माहीत नाही भाई, तर नाव पण बघावं लागेल, कुठे असेल तर लिहिलेलं तर कळेल, नाहीतर नाही कळणार.
आणि हा एवढा मोठा स्पीड ब्रेकर आहे. मी माझ्या मामाच्या पोराची गाडी घेऊन आलेलो, ह्याचीच मागे बसलो ह्याची 220. तर पूर्ण अशी टच होऊन जाते खालच्या बाजूने. अरे बापरे, गाडी कुठून टाकायची असं. आणि आता आपण निघालोय कोंड मालुसरेच्या दुसऱ्या गाडीतून. आणि बघू शकता किती जंगलातून, किती घनदाट जंगलामधून असा रस्ता निघाला आहे. ह्या रस्त्याला रात्रीचं येणं म्हणजे बाबा खतरनाक काम आहे. बघा खाली बघा, पूर्ण असं दरी टाईप आहे आणि वरती पूर्ण डोंगर आहे आणि मधूनच रस्ता आहे. पण रस्ता पण असा चांगला आहे म्हणून काय वाटत नाही, छान असा रस्ता आहे. हा दापोली रोड आहे ना, हा महाड मार्गे दापोली जाणारा रोड आहे. आपल्याला जायचं आता कावळ्याला, इकडेच महाड साईडला जातो आपण, पण आपण जाणार रेवतल फाट्यावर आणि रेवतल फाट्यापासून आतमध्ये जाणार. रेवतल फाट्याच्या अगोदरच ते ॲक्च्युली आहे. रस्ता बघताय किती वळणदार आहेत बाबा, खतरनाक रोड आहेत. व्ह्यू बाबा, कोकण आणि ते कोकणाची राईड, अशी मजा येते रस्त्याला बाबा. पण मी ॲक्च्युली गलती केली, मला असं वाटतं माझं मिरर ओपन करायला पाहिजे होते मी, पण केले नाही आहेत. लोक चहाचा आनंद घेत आहेत. पण या चेनचा आवाज येतो ना, हा मला वाटतं माझी चेन टाईट आहे. आणि आपल्याकडे न्यूट्रल असल्यामुळे आपण पेट्रोलची बचत करतोय मस्तपैकी एकदम. हे वळण बघा, हे वळण बघा. आता मला वाटतं घेरवर टाकावी लागेल गाडी. हो बापरे, काय वळण आहे पण हे. उतरायला जर फास्ट कोण आलं तर गेलंच. हा बघा बुलेटवाला बघा किती बाहेरून टर्न मारलाय. पण इथेच ना पाठी कोण आहे काय बघ, आहे काय? तर आता आपण घुसलोय रेवतळ करत पुढे ह्या रेवतळ फाट्यावरून आपण कावळ्याला चाललो आहे. कावळे 2.5 किलोमीटर, कुंभार्डे 5 किलोमीटर आणि रेवतळे बोधवाडी. आणि हे इकडून वरती गेलो की रेवतळ बोधवाडी. हा रस्ता तर बाबा डेंजर होता पहिला, बनवलाय. आता 2.5 किलोमीटर जायचं आहे आपल्याला फक्त बस. ए हा ब्रिज कोणता आहे? ट्रेनचा आपला. आणि लोक बघा, लहान मुलं बघा. ए लहान मुलगा गाडीकडे बघून धावत होता. हा वळण खूप बाबा डेंजर आहे, कारण समोर येणाऱ्या गाड्या कळत नव्हता. आमच्या साईडला पूर्ण हे असंच आहे काय रा. आणि आता आपण पोचलो आहोत कावळ्यामध्ये. तर कावळ्यामध्ये आपण मित्राच्या घरी जायला एंट्री करणार आहोत. हा मित्राच्या घरी जायचा रस्ता. ॲक्च्युली इथून पण एक रस्ता होता, पण आपल्याला काय माहित नाही पक्का. आपल्याला जो माहिती आहे त्याच्याने जाणार आपण. अरे बापरे, हो डायरेक्ट आतमध्ये गाडी घेऊन जातो भाई, फोर व्हीलर. तो काय माणूस आता ड्रायव्हर नाही बा तो, आता तो एकदम एक्सपर्ट ड्रायव्हर झालाय. गावचे रस्ते, बापरे. डायरेक्ट जाधव साहेबांच्या अंगण्यामध्ये गाडी लावून. काय रे काय रे बंद असं कुठे गेले जाधव साहेब? हो
20 minutes later.
का रे बाबा, आलो होतो मित्राच्या घरी, पण त्याच्या घरी मम्मी पप्पा अचानकपणे महाडला गेले, त्याच्यामुळे आपल्याला परत जावं लागेल. आणि काकाने रिक्षामध्येच लावले आणि आपण रस्ता चुकलो होतो भाई, तिकडे गेलो. ॲक्च्युली जायचं होतं आपल्याला, लेफ्ट घ्यायचा होता, पण आपण राईट घेतला. आता माहिती नाही झालं कुठे जातो आपण. अरे काय फायदा नाही झाला भाई, एवढा लांब आलो त्याच्या मित्राच्या मम्मी पप्पांना भेटायला, पण तेच नाही आहेत घरी.
कावळ्यातून निघाला आपण निघालोय रेवतय बौद्धवाडीत जायला. रेवतळ्यात इकडे माझी मावशी दिली आहे. तर जरा बोललो गाव फिरतोय तर फिरूया आपण इकडे पण. पण हे खडे किती आहे, बाप रे. आलेलं आहे घर. अरे रे, आणि पोचलोय घरी. काका बसले समोरच. काय मग कसं काय तब्येत पाणी कशी काय? काय बोलताय, ठीक ना? इकडे या, इकडे या, या या, कमिंग फास्ट. काय मग? और गोप्रो आहे आपला, रेकॉर्डिंग चालू आहे. मस्तपैकी गाणे लावून बसलेत काका आमचे.
A few moments later.
तिकडून येतानाच माझ्या मावशीच्या घरी जाऊन आलो. रेवतोय काका आले होते गावी, तर काकांना भेटून आलो. आणि आजी होत्या, काकांची मम्मी, काकांची आई, त्यांना भेटून आलो. आणि मग आपण निघालो आता पुन्हा आपल्या घरी आपल्या. आणि वलन बघतायच काय आहे ते. आणि पुन्हा आपण आलो आपल्या रस्त्याला, शॉर्टकट. चढताना तर चढलो आहे, आता उतरताना पूर्ण धुरळा आहे, त्याच्यामुळे भीती वाटते. तर बघूया, दुसऱ्या गिअरवर घेतो गाडी, इंजिन ब्रेकिंग करतो थोडी. नुसतं ब्रेकवर अवलंबून राहून फायदा नाही. दुसऱ्या गिअरवर घेतो, इंजिन ब्रेकिंग पण पाहिजे गाडीला, नाहीतर ब्रेकवर नुसतं लागला ब्रेक तर घासलो. पण असं बाहेरून घेऊ काय? हां हां हां, इकडून घेऊया आपण. आता कुठून घ्यायचं? बाप रे, अरे टास्क आहे बाबा हा मोठा एक. हे असे उतरणं उतरणं पण टास्क आहे. झाला का एक महिन्यात पाणी आटतं, एक दीड महिन्यात. आपला हा रस्ता जेव्हा पण बनेल तेव्हा एक नंबर बनेल, पण बनेल तेव्हा ना, सगळ्यात मोठा पॉईंट आहे, बनेल तेव्हा. असे कडे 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 नाही गाडी चालवावं लागते.
फायनली त्या उन्हाच्या कडाक्यातून आलो आपण आपल्या घरी.